नमस्कार मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांनी लिहिलेला अभंग क्रमांक 47 हा पाहणार आहोत. नवे अनारुक संसारा हाती, सर्व काळ चित्ती हाची धंदा, देवधर्म सांदी पडले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे, रात्रंदिवस न पुरे कौटुंबी समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वरांचे. तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होते चुकी नारायणी. तुकाराम महाराज या अभंगाद्वारे आपल्याला असं सांगतात की या संसाराच्या धावपळीत आपण किती गोष्टी हातात घेतो, पैसा, मान सन्मान, नातेसंबंध, आणि या सगळ्यात एक गोष्ट मागे पडते, आपलं देवावरील विश्वास, देवावर असलेलं मन. तर चला आपण ओळी ओळीने अर्थ पाहून घेऊ. नवे आरानुक संसारा हाती, सर्व काळ चित्ती हाची धंदा. म्हणजे या संसाराला कुठे अंत नाही, कितीही काम केलं तरी अजून राहिलं असं आपल्याला वाटतं. आणि या अखंड कामाच्या रेट्यात आपल्या मनात एक धंदा सतत चालतो, कसं जगायचं, कसं कमवायचं आणि काय मिळवायचं. पण पुढचा संदेश अजून धक्कादायक आहे. तुकाराम महाराज स्पष्ट म्हणतात, देवधर्म सांदी पडले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे. आज आपण पाहतो, माणूस देवधर्म बाजूला ठेवून पूर्णपणे दुसऱ्याच विषयांच्या मागे पळतो, जसं की भोग, पैसा, प्रतिष्ठा यांच्या मागे धावत आहे. मनुष्याचं चित्त आता देवाकडे नाही, तर फक्त गोंधळलेल्या विषयसुखामुळे अडकलेलं आहे. आपण अनुभवतो घर, बँक, जबाबदाऱ्या, भांडणं, करिअर हे सतत सुरू असतं. रात्रंदिवस न पुरे कौटुंबिक समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वरांचे. दिवस असो या रात्र, कुटुंबातील गरजा पूर्ण करण्यासाठी धावपळ संपतच नाही. आणि या धावपळीत देवाचं एक क्षणाचं दर्शनही दुर्लभ होतं. मन शांत बसत नाही आणि देवाला आठवणं तर दूरच राहिलं. शेवटी तुकाराम महाराज एक कटू पण सत्य वाक्य सांगतात, तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होते चुकी नारायणी. म्हणजे जो आपल्या अमूल्य जन्म फक्त सुखामध्ये घालवतो तो स्वतःचाच घात करणार आहे. कारण मनुष्य जन्म म्हणजे देवप्राप्तीची संधी, आणि ती जर वाया घातली तर तीच सर्वात मोठी चूक.
संसार करा पण देव विसरू नका. काम करा पण मनात भक्ती ठेवा. घर सांभाळा पण अंतःकरणात नारायण ठेवा. कारण जीवनाच्या शेवटी ना पैसा साथ देतो ना कीर्ती साथ देते, ती निष्ठा, भक्ती आणि आपलं मिळालेलं आंतरिक शांतता. म्हणूनच दररोज थोडा वेळ देवासाठी ठेवा, मनात तुकाराम म्हणा आणि जीवन शांत, निर्मळ आणि प्रकाशमय होताना अनुभवा. रामकृष्ण हरी.